तीर्थपुरी शहरात आज गुरुवार रोजी सर्व शासकीय अशासकीय स्तरातून प्राथमिक आरोग्य केंद्र व तसेच मित्रमंडळ आणि पदाधिकारी यांच्या वतीने पत्रकार दिन काबाडकष्ट करणारी जनतेचे आधारस्तंभ, क्षणात बातमी पाठवणारी व तन मनधनातून प्रश्न जनतेचा आवाज प्रसार माध्यमाचा यातून प्रयत्नशील असणारे जनतेचे सकारात्मक व प्रामाणिकतेने काम करणारे पत्रकार प्रतिनिधी यांना सर्वांचे वतीने अभिनंदन व सदिच्छा पुढील वाटचालीसाठी आवर्जून अंतकरणातून देण्यात आल्या व पत्रकाराच्या वतीने सुद्धा त्यांना वचनबद्ध प्रेम आपुलकी या जिव्हाळ्याच्या सदिच्छा देऊन शिवाभाऊ बोंबडे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. डिजिटल मीडिया अपडेट शिवाभाऊ यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार.
पत्रकाराच्या दिनानिमित्त आदरणीय डॉक्टर मॅडम अश्विनीताई माकोडे यांनी शिवाजीराव बोबडे यांचा आदरपूर्वक मनपूर्वक असा सत्कार केलेला आहे आणि खूप साऱ्या भेटवस्तूसुद्धा त्यांनी शिवाजीराव बोबडे पत्रकार यांना दिलेले आहे. मॅडमला आरोग्य केंद्र चांगलं चालवतात म्हणून हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक रुग्णांची ती सेवा करतात, याबद्दल त्यांचा हार्दिक शुभेच्छा आणि पत्रकारा दिनानिमित्त त्यांच्यातर्फे शिवाजीराव बोबडे यांनासुद्धा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.